घटस्थापना म्हणजेच शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक सण आहे. नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह. या दिवसामध्ये आपण संपूर्ण नऊ दिवस देवीची प्रार्थना करत असतो. नऊ दिवसांमध्ये आपण कुमारिका जेव घालतो, होम हवन करतो, पूजापाठ करतो. हा सण नऊ दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. शेतातील पिके तयार झालेली असतात तर काही तयार होत असतात. अशा या नैसर्गिक वातावरणामध्ये नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापनाही होत असते. तर यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी घटस्थापना होणार आहे, म्हणजे नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्या दिवशी आपण आपल्या दे घरामध्ये देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करणार असतो, घटस्थापना करणार असतो. अखंड दीप आपण या नऊ दिवसांमध्ये प्रज्वलित करत असतो. दररोज वेगवेगळ्या फुलांची माळ आपण घटावरती पण करत असतो. देवीपुढे सप्तशतीचा पाठ आपण पठण करत असतो. या प्रकारे आनंद उत्सवात आपण शारदीय नवरात्र जी आहे ती पार पाडत असतो. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसांचे किंवा मग वृद्धी झाल्याने ते दहा दिवसांचे असू शकते. तर यावर्षी असा दुर्मिळ योग आलेला आहे. यावर्षी नवरात्र ही नऊ दिवसांची नसून तब्बल दहा दिवसांची असणार आहे. कारण या नवरात्रीमध्ये तृतीया तिथी जी आहे ती दोन दिवसांची आलेली आहे. त्यामुळे त्यामुळे नवरात्र जी आहे ती आपण नऊ दिवस नसून दहा दिवसांची साजरी करणार आहोत. तर हा आपल्यासाठी अगदी दुर्मिळ आणि आनंदाचा योग आहे. बघा, या नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाचे एक विशिष्ट महत्त्व असते. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जात असतो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित असतात. या येणाऱ्या प्रत्येक नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो, ची आराधना करत असतो. तर पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची आराधना करत असतो, पूजा करत असतो. दुसऱ्या माळेला आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा, त्यानंतर पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीची आपण पूजा करत असतो.
नंतर सहाव्या माळेला कात्यायनी देवी आणि सातव्या माळेला कालरात्री देवी, त्यानंतर आठव्या माळेला महागौरी देवी आणि नवव्या माळेला सिद्धिदात्री देवी या देवीची आपण पूजा करत असतो. तर बघा, आता पंचमी येणार आहे. नवरात्रीमध्ये या पंचमी तिथीला अतिशय महत्त्व असते. तर या पंचमीला स्कंदमातेची पूजा केली जाते. दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जात असते. या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेले असते. भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते. भगवान स्कंद कुमार कार्तिकेय नावानेही ओळखले जातात. ते देवासुर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते. पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे. भगवान स्कंदाची आई असल्यामुळे दुर्गाच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. स्कंदमाता चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा जी वर डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खालील भुजा वरच्या बाजूला उचललेली आहे. त्यामध्ये कमळाचे फूल घेतलेले आहे. या देवीचे रंग पूर्णतः शुभ्र आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान आहे. त्यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते. या देवीचे वाहन सिंह आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्त्व सांगितले आहे. यावेळी चक्रात स्थिर झालेल्या साधकांची चित्तवृत्ती लोप पावते. सर्व बंधनातून साधकांचे मन मुक्त होऊन पद्मासना स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होते. स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची इच्छा पूर्ण होते. मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो. त्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो. स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते. सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि देवीची मनोभावे आपण या दिवशी पूजा केली पाहिजे. देवीचा ध्यानमंत्र असा आहे: सिंहासनागता नित्य पद्माश्रित करद्याया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. सिंहसंगतानि नित्यपद्माश्रिताकारधय शुभदस्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या मंत्राचा आपल्याला ध्यान करायचं आहे आणि आपल्याला देवी स्कंदमातेची पूजा या दिवशी करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी उपांग ललिता हे व्रतसुद्धा केलं जातं. देवी स्कंदमातेसोबतच या दिवशी ललिता देवीची सुद्धा पूजा केली जाते. माता पार्वतीचेच हे एक रूप आहे. ललिता पंचमी हा सण देवी ललिता यांना समर्पित आहे. हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. म्हणजे या नवरात्रीमध्ये पंचमीला दिवशी ललिता देवीची पूजा केली जाते. देवी ललिता ही सर्वात महत्त्वाच्या दहा महाविद्यापैकी एक आहे. तिला षोडशी आणि त्रिपुरा सिंदुरी असे देखील म्हटले जाते. सव्वीस सप्टेंबरला पंचमी तिथी असणार आहे. या दिवशी आपल्याला देवी ललितांचे पूजन करायचे आहे. देवी ललिता ही दुर्गा किंवा शक्तीचा अवतार म्हणून ओळखली जाते आणि म्हणूनच ललिता पंचमी ही नऊ दिवसांच्या नवरात्रोत्सवात साजरी केली जात असते, जो पाचव्या दिवशी येत असतो, पंचमीला येत असतो.
पंचमीला देवी ललिताची पूजा केल्याने, उपवास केल्याने आनंद, ज्ञान आणि संपत्ती मिळत असते. पौराणिक कथेनुसार या शुभ दिवशी देवी ललिता कामदेवाच्या राखेपासून निर्माण झालेल्या भांड राक्षसाचा पराभव करण्यासाठी प्रगट झाली होती. म्हणूनच ललिता पंचमी ही देवी ललिता यांचे अवतार किंवा जयंती म्हणून साजरी केली जात असते. देवी ललिता ही दुर्गेचे अवतार आहे आणि ती पंचमहाभूतांशी म्हणजेच पृथ्वी, वायू, अग्नी, पाणी आणि अवकाश या पाच घटकांशी संबंधित आहे. देवी ललिता ही चंडी देवीचे एक रूप मानली जाते. ललिता पंचमीला भक्त देवीची मनापासून पूजा करतात आणि तिच्या स्मरणार्थ कठोर उपवास करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी केवळ देवीचे दर्शन घेतल्याने जीवनातील दुःख आणि संकटापासून मुक्तता मिळते. पूजा करून प्रसन्न झाल्यानंतर देवी तिच्या भक्तांना समाधान आणि आशीर्वाद आनंदाने आशीर्वाद देत असते. ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला करावयाचे व्रत आहे. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. या दिवशी एखादे करंड्याचे झाकण आपण घ्यायचं आहे किंवा मग करंडा जरी घेतला तरी देखील चालतो, पण शक्यतो या दिवशी करंड्याचे झाकण घ्यायचे आहे आणि करंड्याचे झाकण हे देवीचे प्रतीक मानून ते पूजेला घेतले जाते. या दिवशी करंड्याचे झाकण हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. करंडासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर करंडा एक किंवा करंड्याचे झाकण एखाद्या पितळेच्या किंवा तांब्याच्या तामणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर त्या झाकणावरती आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तमचे पठण करायचे आहे किंवा मग एक वेळा केले तरी देखील चालेल. त्यासोबतच हळदी, कुंकू, अक्षदा, फूल करंड्याच्या झाकणाला अर्पण करायचे आहे. या दिवशी सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. त्यासोबतच केळीचे खांब आणि पुष्पमाला याने देवीचे मखर सजवले जाते. ललिता देवी यांना समर्पित या दिवसाच्या सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे. त्यानंतर स्नान करून ध्यान करायचे आहे आणि ललिता व्रत पाळण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे. सर्वप्रथम प्रथम श्री गणेश, भगवान शिव, माता पार्वती यांचे आपल्याला पूजन करायचे आहे. नंतर मातेची पूजा करा आणि सुखसमृद्धीसाठी मातेला आशीर्वाद मागायचा आहे. यासोबतच ललिता देवीच्या चित्रासमोर किंवा फोटोसमोर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी ललिता सहस्त्रनाम याचे आपल्याला पठण करायचे आहे. सोबतच या दिवशी आपल्याला मुलांसाठी सुद्धा सेवा करायच्या आहेत. मुलांच्या जिभेवरती आपल्याला दर्भाच्या काडीने किंवा मग दर्भाची काडी नसेल तर सोन्याच्या काडीने किंवा सोन्याचं कानातलं घेतलं तरी देखील चालेल. तर कानातल्याच्या मागच्या बाजूने तुम्ही मुलांच्या जिभेवरती एम हा मधाने काढायचा आहे. मधामध्ये सोन्याची काडी किंवा दर्भाची काडी बुडवून मुलांच्या जिभेवरती एम आपल्याला काढायचा आहे. यासोबतच या दिवशी मुलांना सरस्वती मातेची पूजा करायला सांगा. त्यासोबतच ललिता देवीची सुद्धा पूजा करायला सांगा. या दिवशी शक्य होईल तितके ललिता देवीचे नामस्मरण आपण करायचे आहे, पूजा आपण करायची आहे. तर बघा, इथे मी देवीचा फोटो ठेवलेला आहे, कुलदेवीचा फोटो आहे, त्यासोबतच कुलदेवीची मूर्तीसुद्धा आहे.
तर इथे फोटोसमोर मी श्रीयंत्रसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन विधी हा करायचा आहे. यासोबत करंड्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याला एक फूल अर्पण करायचं आहे आणि देवीची मनोभावे आपल्याला आराधना करायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पंचमीच्या दिवशी ललिता देवीची आणि स्कंदमातेची पूजा करायची आहे आणि त्यासोबतच मुलांच्या जिभेवरती एम सुद्धा काढायचा आहे. तर अशा काही साधे सोपे उपाय आहे, साधे सोपे स्तोत्र आहे, त्याचे आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. ललिता देवीचे पूजन केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येते. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुरसुंदरी जगज्जननी ललिता देवीचे दर्शन केल्याने मात्र सर्व संकटांचे निवारण होत असते. ललिता पंचमी हे व्रत समस्त सुख प्रदान करणारे आहे. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारे सोडलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागते. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरू लागतात आणि पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन ललिता देवी ही प्रगट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते आणि पृथ्वीला नवजीवन प्राप्त होते. या दिवशी आपल्याला देवीचा ध्यानमंत्र म्हणायचा आहे. ध्यानमंत्र: नीलकौशेयवसना हेमांभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्यम ललिता चिंतयाम्यहम. म्हणजे कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्यवर देणारी अशा ललिता देवीचे मी चिंतन करतो. या पूजा विधानात पुष्पांजली समर्पण झाल्यावर गंधाक्षतायुक्त म्हणजे गंधा अक्षता घेऊन व साग्र अशा अठ्ठेचाळीस दुर्वा ललितेला वाहाव्यात. नैवेद्यासाठी लाडू, वडे आणि घारगे आपल्याला करायचे आहे. पूजेच्या शेवटी घारग्याचे वायन म्हणजेच वाण देतात. या दिवशी रात्री देवीचे जागरण करतात. देवीची कथा श्रवण करतात. दुसऱ्या दिवशी पूजेचे विसर्जन करतात. असे हे ललिता पंचमीचे व्रत तुम्ही आवर्जून करा. तर ललिता पंचमीच्या व्रताबद्दल अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. त्यासोबतच तुमची कुलदेवी कोणती आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.